Yes, five star cricket club Marathewadi आणि आसुबाई स्पोर्ट्स गुडे आपण तयार राहायचं. यानंतर आपला सामना असेल. वेळेवर आपण सामने चालू केलेत. Five star cricket club Marathewadi आणि आसुबाई 11 घोडे या पुढील होणारा सामना असेल. Let's play. पहिला चेंडू दिला विरकावून, खेळाडू त्या ठिकाणी तैनात जरूर, मात्र पहिल्या चेंडूवर काय येत आहे पंचांचा इशारा पाहूया. वन बाउन्स, सीमारेषे पार, चौकार चौकार चौकार. कॅचिडीचा कॉल आहे, मात्र खेळाडू फंबल झालाय. ही आहे पावसाळी बॉल क्रिकेटची, रबर बॉल क्रिकेटची मजा. घसरणं, पडणं, धडपडणं, मात्र स्वतःला जपा मित्रांनो. दोन चौके या ओव्हरमध्ये आपल्याला पाहायला मिळालेत. एक चौकार सचिन मानेच्या बॅटमधून तर दुसरा चौकार अजय जाधव, जे सकाळच्या सत्रापासून आपण जर पाहिलं तर पंचांच्या भूमिकेत पाहायला मिळाले होते. येस, यानंतर होणारा सामना असेल, जो विजयी संघ असेल तो चरण बरोबर लगेच मॅच खेळेल, याची दक्षता घ्या. जो विजयी संघ असेल त्याला लगेच मॅच खेळावी लागेल. शेट डाऊन the ground, हलक्या हाताने सरळ टोलवला खेळाडू त्या ठिकाणी तैनात. फुटबॉल स्टाईल मध्ये क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न. वा भाई वा, काय सुरेख असा फटका सचिन माने. सुना होगा. अमर मानेची आज कुठेतरी कमी जाणवून देत नाहीये सचिन माने. माने या ना माने, सचिन माने. पुन्हा एकदा चेंडू टोलवला, खेळाडू तैनात आहे, मात्र चेंडू जातोय वन बाउन्स, सीमा रेषे पार. चौकार षटकारांची भाषा मैदानाच्या आतमध्ये बोलताना पाहायला मिळतोय सचिन माने. एका ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते बिनगडी बाद 20 धावा. एक ओव्हर 20 धावा.
सचिन वाघमारे नवीन गोलंदाज, गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय. आपल्याकडे टायमिंग तर प्रॉपर आहे. दोन खेळाडूंना भेदून चिरून चेंडू जातोय, दन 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 करत सीमा रेषे पार, चौकार चौकार चौकार. आज कुठेतरी मानेवाडी संघाने आज जर पाहिली तर ओपनिंग प्लेअर कुठेतरी चेंज केलेले आपल्याला पाहायला मिळते. अनेक पाहिलं तर अजय जाधव कुठेतरी पाठीमागे थांबताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आज संघाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन मैदानाच्या आतमध्ये शर्तीची लढत देताना पाहायला मिळतात. अनेक वेळा जर पाहिलं तर अमर माने किंवा सागर माने ही जोडी सचिन बरोबर अमर. व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा येतो. मानेवाडी संघाकडून पाहिलं तर अमर माने आणि सचिन माने ही जोडी पाहायला मिळते किंवा अमर माने सागर माने ही जोडी ओपनिंगला पाहायला मिळते. आज कुठेतरी चेंज केलाय आणि तो चेंज संघाच्या पत्त्यावर पडताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पंचांकडे आशाभूत नजरेने पाहिलंय, पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा दिलाय. बॅक टू बॅक दोन व्हाईट आलेत. आता मात्र गोलंदाजाला आपली दिशा चेंज करावी लागेल. पावसाने कुठेतरी वरुण राजाने दडी मारलेली आपल्याला पाहायला मिळते. पाऊस असता तर मॅच मध्ये अजून रंगत आली असते, चेंडू सरकले असते, स्किड झाले असते, अजून मजा आली असते मॅच पाहायला. वा भाई वा, कमबॅक केलाय, कमबॅक केलाय. पंचांकडे आशाभूत नजरेने पाहिलंय, मात्र पंच टसचे मस नाहीत. व्हाईट बॉलचा इशारा येतो, पंच विजय सरांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. पंचांच्या भूमिकेत पाहिलं आपण तर विजय आणि अजय सर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
Caught behind the wicket. पहिला धक्का, पहिला हादरा लागतोय तो म्हणजे सचिन मानेच्या स्वरूपात मानेवाडी संघाला. नवीन बॅट्समन सचिन जाधव मैदानाच्या आतमध्ये. हे दोन खेळाडू सकाळच्या सत्रापासून या आयोजनामध्ये पंचांच्या भूमिकेत होते. एका बाजूला अजय जाधव, दुसऱ्या बाजूला सचिन जाधव. जाधव बंधूंची ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. डॉट डिलिव्हरी, कमबॅक केलाय सचिन वाघ याने, कमबॅक केलाय. चौकार खाल्ला, त्यानंतर 3 वाईट जरूर टाकले, मात्र कमबॅक केलाय सचिन जाधव. थांबून ठेवलंय, आकडून ठेवलंय, जकडून ठेवलंय. हाफ ट्रॅकर होता, टायमिंग तर प्रॉपर आहे. खेळाडू धावतोय धावतोय धावतोय, लक्ष्मण लकी धावतोय, अडवतोय चेंडू, कुठेतरी फंबल झाला. तस त्या ठिकाणी जे खेळाडू बसलेत आपला निर्णय कळवा. यस, चौकार आहे. लक्ष्मण त्या ठिकाणी जे खेळाडू आहेत त्यांना कृपया सांगा की बाउंड्रीच्या आतमध्ये चेंडू अडवू नका. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 32 धावा, 30. एक विकेटच्या मोबदल्यात 32 धावा धावसंख्येवर आपण पाहतोय मानेवाडी या संघाच्या. क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय विशाल. यस, स्वतःच्या संघासाठी मी काही करू शकलो नाही, मात्र मला क्षेत्ररक्षणासाठी उभं केलंय तर मी 100% देणार त्या संघासाठी, असं दाखवतोय विशाल क्षेत्ररक्षणामध्ये. पहिल्या मॅचमध्ये विशालने कुठेतरी यष्टी रक्षकाच्या भूमिका निभावली होती, आता मात्र बाउंड्री रायडरची भूमिका निभावताना पाहायला मिळतोय. चेंडू स्ट्रेट डाऊन the ground, खेळाडू धडपडलाय, मात्र त्याच्या मस्तकावर दस्तक देऊन चेंडू जातोय फरार, आर पार सीमा रेषेपार चौकार.
पहा मित्रांनो, पावसाळी क्रिकेट आहे, घसरणार पडणार, मात्र धावा गेल्या जाऊ द्या, मात्र स्वतःची काळजी घ्या, कुठे इजा होणार नाही याची दक्षता मात्र घ्या. धावा आज गेल्या तर उद्या आपण बनवू शकतो, मात्र इजा झाली तर ती कव्हर होऊ शकत नाही लवकर, त्यामुळे स्वतःला जपा. गोलंदाजी मार्कवर विजय जाधव आपल्याला पाहायला मिळत आहेत. यानंतर होणारा सामना आपण पाहतोय, जो विजय संघ ठरेल तो चरण 11 चरण या संघाबरोबर लगेच दोन हात करेल. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा पूर्ण. कुठेतरी लेझी क्रिकेट पाहायला मिळते मानेवाडी संघाकडून. जिथे 3 धावा होत्या तिथे मात्र 2च धावा केल्यात. स्वतःवर विश्वास ठेवला अजय जाधव याने, कारण त्याच्या बॅटमधून पहिल्या ओव्हरमध्ये पाहिलं तर मोठे फटके आलेत. या ओव्हरमध्ये देखील येतील का? कॅचटीचा कॉल आहे, उलट्या दिशेने धावतोय पळतोय खेळाडू, एक धाव पूर्ण, दुसरीचा धाव प्रयत्न देखील यशस्वीरित्या आणि 2 धावा पूर्ण. या 2 धावांशी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 42 धावा. पाहूया 45 धावांचा हायेस्ट स्कोर आहे चरण संघाचा. त्या संघ त्या धावसंख्येची चेस करतील का?
एक डॉट गेला का?
विजय सर, विजय सर, अजय, 5 बॉल झाले असतील, 5 बॉल झाले असतील. पहिल्या चेंडूवर 2 धावा, त्यानंतर चौकार, त्यानंतर
नाही खेळला, पहिल्या बॉलला हे झाला.
5 चेंडू झाले, त्याच्यामध्ये पहिल्या चेंडूवर 2 धावा, त्यानंतर चौकार, त्यानंतर डॉट, त्यानंतर 2 धावा, त्यानंतर 2, एक चेंडू अजून देखील शिल्लक आहे. 43 धावा,
बेचाळ ना?
42 धावा झाल्यात, 42.
शेवटचा चेंडू असेल 42 धावा धावसंख्येवर या पहिल्या इनिंग मधील शेवटचा चेंडू. 42 धावा शेवटच्या चेंडूवर किती धावा येतील? हा येतोय अजय जाधव ब्रँडेड षटकार. हा ट्रॅक होता, त्याला टायमिंग प्रॉपर आणि त्याला पाठवलाय सीमा रेषे पार षटकार. आणि या काळामादेवी चषक 2025 मधील 3 ओव्हर मधील सर्वोच्च धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे 48 धावा आणि 49 धावा करायच्या विजयासाठी श्री शंकरदादा स्पोर्ट्स सोनवडे या संघाला. चला लगेच फलंदाज मैदानाच्या दिशेने रवाना करा. या पुढील होणारा मॅच असेल, जो संघ विजयी होईल तो संघ लढेल चरण 11 चरण या संघाबरोबर. चला पंच विजय सर लगेच क्षेत्ररक्षण सजवायला सांगा. आयोजन टीम असली तरी त्या टीमला देखील नियम सारखे आहेत, सर्व टीमला नियम सारखे आहेत. लगेच क्षेत्ररक्षण लावायला सांगा.
त्याला पंच विजय सर लगेच दोन्ही संघांना ताकीद द्या. सामन्याला लेट्स प्लेचा इशारा द्या. हिरवा कंदील. 49 धावांचा पाठलाग करायचा आहे. या चषकातील सर्वोच्च धावसंख्या आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळाली होती ती म्हणजे 45 आणि आता मानेवाडी संघाने बनवल्यात 48. गणेश माने गोलंदाजी मार्कवर. मलिंगा मानेवाडी संघाचा मलिंगा म्हणून ज्याची ओळख आहे असा गणेश माने गोलंदाजी मार्कवर. स्ट्रायकिंग एंडला विजय, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला
ए बॅट्समनचं नाव.
बॅक टू बॅक दोनदा डॉट डिलिव्हरी गणेश यांच्या आपल्याला पाहायला मिळाली. तिसरा चेंडू. वा भाई वा, यष्टी रक्षकाकडून कुठेतरी झाली चूक. यष्टी रक्षक विक्रम मोरे करताना कुठेतरी चूक करताना पाहायला मिळत आहेत. हातामध्ये स्टायलिश ग्लव्स त्यांच्या पाहायला मिळत आहेत. एक अनुभवी विकेट किपर म्हणून त्यांची मानेवाडी संघामध्ये वर्णी लागते. कुठेतरी आता फंबल झालाय. येस, मैदानाच्या आतमध्ये कृपया करून आपली टू व्हीलर घेऊन येऊ नका प्लीज. आपल्याला विनंती असेल, खेळाडूंना विनंती असेल, कोणत्याही खेळाडूने मैदानाच्या आतमध्ये मात्र आपली टू व्हीलर घेऊन येऊ नका. वाईड बॉलचा इशारा येतोय. गणेश माने कुठेतरी फंबल होताना पाहायला मिळत आहेत. लाईन अँड लेंथ अचूक टप्पा, अचूक लाईन लेंथसाठी त्यांना ओळखलं जातं. हे कुठेतरी भरकटताना पाहायला मिळत आहेत. ऋषी स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळत आहेत. सचिन जाधव सुरेख असं क्षेत्ररक्षण. एकच धाव, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? एकाच धावेवर समाधान मानावं लागते. मोठा मटका मारण्याचा प्रयत्न होता त्या ठिकाणी खेळाडू सागर माने कुठेतरी फंबल होतात. बॅकअप आलाय अजय जाधव यांचं. 2 धावा तोपर्यंत पूर्ण, तिसरीचा प्रयत्न होईल का? सुरेख असं क्षेत्ररक्षण यष्ट्यांच्या मागे आता आपल्याला पाहायला मिळतंय.
एक ओव्हर 5 धावा. सुरेख असं पहिलं षटक हाताळलं. वा भाई वा, you miss I definitely hit. आणि मानेवाडी संघाचा 12वा 12th man Nanna Munna नक्कीच खुश झालाय. विकेट गेल्यानंतर खुश झालाय. पुढचा दरवाजा रिकामा ठेवला तर मागच्या दरवाजाने गोलंदाज सचिन जाधव चोरी करून गेलेत, विकेटची चोरी करून गेलेत. 12वा खेळाडू मानेवाडी संघाचा विराज नक्कीच खुश झालाय. सचिन जाधव यांच्या गोलंदाजीवर खुश झालाय. नवीन फलंदाज विशाल, तर असा स्पीडअप घ्या. चला चरण संघ आपण आपला कर्णधार या ओव्हर नंतर व्यासपीठाच्या दिशेने पाठवून ठेवायचा आहे. सन्माननीय दादासो मोरे साहेब आपल्याला विनंती करतो की आपण लगे आपण व्यासपीठावर या. आधार फाउंडेशनचे अध्यक्ष दादासो मोरे साहेब आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर या. आपलं आयोजन आहे, आपण देखील त्यात सहकार्य दाखवा. दादासो मोरे साहेब आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर या. आपलं सहर्ष स्वागत आहे. आपला चषक आहे काळामादेवी चषक 2025. आपण देखील या आयोजनाचा एक भाग आहात, तर आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावर या.
स्ट्रेट डाऊन the ground चेंडू दिलाय भिरकावून, खेळाडू त्या ठिकाणी तैनात जरूर आहे, मात्र त्यांच्या ढेंगेमधून चेंडू जातोय आर पार फरार सीमारेषे पार. चौकार चौकार चौकार. हार जीत मधील अंतर कमी करताना पाहायला मिळतात विजय जाधव. चौकारानंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 11 या धावसंख्येवर. मागे पाहिलं तर सुशांत आपल्याला पाहायला मिळतात. डायरेक्ट हिटचा प्रयत्न, ओव्हर. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 12 या धावसंख्येवर. 12 धावा,
6ला भरपूर पाहिजे. किती पाहिजे 6ला? 26,
38 धावांची गरज आहे. 6 चेंडू 38 धावांची गरज.
49, 37
6-37ची गरज आहे, म्हणजेच रिंकू सिंगला आटवावं लागेल, युवराज सिंगला आटवावं लागेल. 6 चेंडू आणि 6 षटकार मारावे लागतील आणि कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा नियम आहे. 6 चेंडू आणि 37 धावांची गरज. नवीन गोलंदाज विकास गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळत आहे. मानेवाडी गावचा एक यंग टॅलेंट लेफ्ट आर्म गोलंदाज विकास आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नक्कीच संघाचे कर्णधार सचिन मानेचे पुतणे म्हणून त्यांची ओळख आहे मानेवाडी संघामध्ये. आणि MGM या ग्राउंडवर सराव करताना आपण त्यांना पाहतो. असे विकास गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतात. लेफ्ट आर्म गोलंदाज, यंग टॅलेंट. वा भाई वा, पहिला चेंडू कॅचची संधी, सचिन माने धावतायत. पाहूया काय घडतंय. कॅचची कॉल जरूर होता, मात्र पंच पाहतायत. तसं गणेश सर आपला निर्णय कळवा. आउट. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या दिशेने जावा. नवीन
हे बॅट्समन कोण आहे रे?
राहुल जरा धावत जा मित्रा. चला सखाराम भाऊ आपला कर्णधार आमच्यापर्यंत पोहोचवून ठेवा. धन्यवाद. जसा शेवटचा चेंडू पडेल सचिन माने आपण देखील आपला कर्णधार पाठवा.
व्हाईट बॉलचा इशारा येतोय पंच. वा भाई वा, या सुरेख अशी गोलंदाजी, अचूक टप्पा, अचूक लाईन आणि लेंथ आपल्याला पाहायला मिळते गोलंदाज विकासची. 3 चेंडूंचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. खराळे संघाचे आधारस्तंभ शिवाजी दादा यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं देखील या काळामादेवी चषक 2025 मध्ये मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम शिवाजी दादा. वा भाई वा, काय सुरेख अशी गोलंदाजी. पण मानेवाडी संघाला जरूर माहित आहे की यंग टॅलेंटचा वापर कधी करायचा. आता या मोठ्या फरकाचा सामना आहे, त्यावेळेस आपण आपले नवीन गोलंदाज जरूर ट्राय करूया. म्हणजे एखाद्या वेळेस गरज लागेल त्यावेळेस आपला हा गोलंदाज नक्कीच कामाला येऊ शकतो. असं हेरून मानेवाडी संघ आपल्या नवीन टॅलेंटला तयार करताना पाहायला मिळतात. हा सामना या ठिकाणी जिंकला आजचे आयोजक काळमादेवी स्पोर्ट्स.